काल पावसाळी अधिवेशनाची सांगता झाली. हे पावसाळी अधिवेशन यंदा बरंच चर्चेत राहिलं, कारण की शिंदे गटांच्या आमदारांचे काही व्हिडिओ असतील किंवा आव्हाड आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांचा विधान भवनातला राडा असेल, अशा एक ना अनेक गोष्टींमुळे यंदाचं पावसाळी अधिवेशन हे चर्चेत राहिलं. यातलंच एक कारण म्हणजे आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर केलेली जहरी टीका. आदित्य ठाकरेंनी एहसान फरामोश म्हणत एकनाथ शिंदेंवरती जोरदार टीका केली होती. याच टीकेला आता शिंदे गटाकडून पुण्यातून उत्तर देण्यात आलेलं आहे. एकनाथ शिंदेच्या गटाचे शहर प्रमुख प्रमोद भानगिरे यांनी पुण्यात डेक्कन परिसरात बॅनरबाजी करत आदित्य ठाकरेंच्या टीकेला उत्तर दिलेले आहे. आता आपण पाहू शकता की डेक्कन परिसरात हा बॅनर लागलेला आहे. या बॅनरवरती आदित्य ठाकरेंचं व्यंगचित्र आणि साधारणपणे 4 पेंग्विनचं व्यंगचित्र तिथे काढण्यात आलेलं आहे आणि तिथे लिहिण्यात आलेलं आहे की ही बॅटरी लवकरच संपणार आहे, कारण ही घराणेशाहीवर चालते, अशा आशयाची बॅनरबाजी भानगिरे यांच्याकडून म्हणजे शिंदे गटाकडून करण्यात आलेली आहे. आता सध्या तरी राज्यात मराठीचा भरपूर मोठा वाद चालू आहे. याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकाच मंचावर आल्याचं आपल्याला दिसून आले आणि त्याच पार्श्वभूमीवर मिठी नदीच्या वादावरून सुद्धा भानगिरे यांनी डेक्कन परिसरात अजून एक बॅनर लावलेला आहे. मिठी वाजवणार शिटी, मिठी मारणार मगर मिठी, कॉन्ट्रॅक्ट घेणारा दिनो, अंदर कौन कौन जाएगा अब सिर्फ गिनो, अशा आशयाचे हे बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. खरं तर ही बॅनरबाजी मिठी नदीच्या प्रकरणावरून लावलेली आहे, कारण जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळीस अमराठी कॉन्ट्रॅक्टदाराला हे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आले होतं आणि त्याच मुद्द्यावरून आता हे प्रकरण म्हणजे ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. अमराठी आता बघायला गेलं तर महाविकास आघाडीची हिंदी सक्तीवरून केली जाते, त्याच्या विरोधात जोरदार आवाज उचलत आहे. मग आता अमराठी च्या व्यक्तीला महाविकास आघाडीच्या काळात मिठी नदीचं कॉन्ट्रॅक्ट कसं काय देण्यात आलं, हा प्रश्न या पोस्टर मधून आता विचारला जाऊ शकतो आणि याचवरून अंदर आप कौन कौन जाएगा असा सवालही केलेला दिसतोय. एकंदरीतच आता आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर जी जहरी टीका केली होती त्या टीकेला प्रमोद भानगिरे यांनी भर चौकात बॅनरबाजी करत चांगलंच प्रत्युत्तर दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.